तर हाय सर्वांना, स्वागत आहे आमच्या यूट्यूबचं नाव चॅनलचं नाव आहे सासरचे माणसं. तर आम्ही चाललोय आता, तुम्हाला कळेलच आपण कुठे चाललोय. तर आता आपण चाललोय मॉलमध्ये. बघा, मी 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 मेकअप केला आहे, माझी मम्मी तयार झाली.
येस.
आणि हे बघा, पिशाने लिपस्टिक लावून बघा बघा, हे बघा केस, बघा केस. मम्मी, काकीचा फोन आलाय.
तर हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती.
ए मला अंधेरा आहे,
प्रांजलने केलंय तुमचं स्वागत आधीच. तर आता आम्ही चाललोय फिरायला. प्रांजलने सर्व लाईट गेली इकडं, कामोठ्यामधली लाईट गेली, सगळे अख्ख्या कामोठ्यामधले गेले.
अंधेरात त्यांना दिसत नाही.
हा, कशी ओढती ती. चला. आई, तिला डायपर घ्यायचंय प्रिशाला.
कोण हसतंय? कुठं चालली ग?
चावी कुठे आहे? हा, गाडी बघा गाडी.
पोरं उभा करतात आपण.
काय?
आम्ही गेलतो ना टीव्हीच्या दुकानात, तर तिथून बाहेर निघालो.
हा
मला बाहेर आलो, गरम व्हायला आलो किती वेळा.
हा हा
तिथं माणूस म्हणतो, मग घ्यायचं नाही एसी, घरात बसवायचं एसी.
हा वे
त्यांना काय हप्त्यावर.
दुकानातून ना
आपण जिंकलो, आपण जिंकलो, आपण जिंकलो.
ते मॉल पूर्ण एअर कंडिशन. आम्ही आलोय स्टेशन.
एकोणऐंशी एकोणऐंशी अकरा मिनिटात.
हा, अकरा मिनिटं येते ना, आज सुट्टी आहे ना सगळ्यांना, त्याच्यामुळे. तर आता आम्ही चाललोय सगळेजण. इथं मानसरोवरला आलोय.
तुला पी ना, पी पिऊन आलोय नंतर त्यात लय थंडी नका पिऊ, हे नाही.
तुला प्यायचे का थंड पाणी? कोण आहे ताई? कोण आहे? हा.
माझ्या नेटच नाही. साडी घातली होती.
वेदांतला आणि वेदांतला अं, घेतलंय.
साडीमुळे झालं तुमचं ती तसं.
आणि वेदांतला घेतलंय कडवर.
हो.
आणि आता हे पण.
प्रीती, कसं आहे? लय नाव ठेवत होती त्या वाशीच्या मॉलला.
प्रीती, तुला घ्यायचं का? ते घ्यायचं.
कोणतं मंदिर आहे हे?
ते तयार केलं आता हे नवरात्रीमुळं.
हा.
मंदिर तयार केले. छान आहे ना?
मस्त आहे. वरती बघा किती छान आहे. हे बघा, हे गाडीकडे बघत आहे. चलो चलो. प्रांजल, तू काय घेतलं? आलेलं आहे राईस. खाऊन पिऊन चाललंय. मला ते अजिबात खाऊ वाटलं नाही बरं का. मला उलटी आल्यासारखंच झालं. कुणाला वाटेल डोळे चालले तर काय, कोरड्या उलट्या, कोरड्यात उलट्या आहेत. आणि माझ्या पहिल्यापासून मला पित्त झालं की तसंच होतं, असं कोरड्या उलट्या आल्या म्हणून. आहे ना, तर सकाळी तसंच वाटलं. सकाळी कोणतरी उलट्या अंड्याची पोळी करत होतं की मला परत तसं वॅक वॅक वॅक
हा हा.
नाही म्हणत. मला लय असं वशा, मला अंड म्हणजे व्हेज नॉन व्हेज तर खातच नाही मी. पण तुला आवडलं का दीदी तुला?
छान लागलं. मी गरम आहे तोवर खाल्लं. मन किसनवलं ना तुमचं, मन किसनलं ना.
हम्म लय वे थंड फ्रिशाच्या नादात थंड झालं म्हणून.
हा.
तर चला आता जातो.
गेली किती फास्ट पळाली. चला आता आम्ही आलोय मानसरोवरला. अभी घरी जाने की बारी. आलोय आम्ही जाऊन. ते चहा ठेवलाय आई ते तिकडंच आहेत त्या घरी. आता रिक्षाने आम्ही स- हे उतरलो, पण आई गेली त्या खाली, आम्ही आलो वरती. आणि एवढं थकलो एवढं थकलो, खरंच बाहेर जाणं म्हणजे एवढं पस्तावा येतो, एवढं पाय दुखतंय. आम्ही तसं पण बोलतच नव्हतं, पण प्रीतीची इच्छा खातीर गेलो. प्रीती बोलली ताई चला आम्ही वर्षातूनच येतो, नाहीतर मला जायची अजिबात इच्छा नव्हती, कारण बोलतच नाही म्हटल्यानंतर काय जायचं ना, बरोबर आहे का नाही? काय म्हणजे एक आनंदच नसतो. तर त्याच्यामुळं प्रीतीसाठी गेलो आणि थकून आलो, पाय थकून आलो. तर आता मस्त चहा ठेवलाय मस्तपैकी. आणि ते नाही आले अजून आणि मी बसले निवांत. लोळे लोळे आता चहाची तलब झाली, म्हटलं चहा प्यावा. चहा प्यायल्याशिवाय एनर्जी येत नाही, तर त्याच्यामुळे चहा प्यायचा आणि कामाला लागायचं. तर आता बड्डे इथंच साजरा होईल करणार आहेत. तर चला बाय बाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच पस्तावा आला खरंच परत म्हणजे हेच झालं, पाय दुखायला लागले, पाय खुबा दुखायला लागले, जास्त तर खुबा दुखायला लागले. मॉलमध्ये म्हणजे जाणं म्हणजे नुसतं हे काय चाललंय इथं काय माहिती गड्या, काय होतं काय काय.